प्रेक्षक हो, नमस्कार. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे असं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आपल्या पसायदानाच्या सुरुवातीलाच म्हणतात. शांती परते नाही सुख, येर अवघेचे दुःख, म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा असं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. तर विज्ञान आणि अध्यात्म हे एकत्रितपणे विश्वात शांती निर्माण करू शकतील असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलं आहे. ही दैवी त्रिमूर्ती विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांची स्फूर्तीस्थान आहेत. डॉक्टर संजय उपाध्ये सरांनी आदरणीय कराड सरांनी निर्माण केलेल्या या वास्तूंकडे पाहत सरांचे पसायदान लिहिले. उपाध्ये सर या पसायदानात असं म्हणतात, आता विश्वरूपे देवे, आता विश्वरूपे देवे येणे वास्तुयज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. हे देवा, माझं हे संपूर्ण कार्य तुझ्याच आनंदासाठी असावं, जगाच्या कल्याणासाठी असावं. असंच अद्भुत कार्य शांतीचे उपासक असणारे शिक्षण महर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांनी केलेलं आहे. त्यांनी जो आजवर विश्वशांतीचा वास्तुयज्ञ केला आहे त्यात अनेक वास्तूंच्या निर्मितींचा समावेश आहे. त्यातीलच एक पांडवांचे स्वर्गारोहण हे जणू त्या मंदिराच्या कळसासारखं कार्य आहे. या साकारलेल्या मूर्ती म्हणजेच केवळ पुतळे नाहीत, तर सत्य, धर्म आणि मानवतेचा संदेश आहेत. ये विश्वाची अशांती सांडो, भारतीय तत्वज्ञाने नौबती झडो. उपाध्ये सरांनी या पसायदानात म्हटल्याप्रमाणे या प्रार्थनेतून, या मूर्तींमधून जगाला मिळतो तो विश्वशांतीचा धडा. आजपासून आपण सुरू करतोय एक असा प्रवास जिथे केवळ इतिहास नाही तर शिकवण आहे. पाहुयात येणे वास्तुयज्ञे तोषावे, वास्तुयज्ञातील कळस असणाऱ्या स्वर्गारोहणाची कथा. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पंचमीचा दिवस म्हणजेच पांडव पंचमी. महाभारत युद्ध संपल्यानंतर धर्मराज युधिष्ठिरानं आपल्या बंधूंसह हिमालयाच्या दिशेनं स्वर्गारोहणाचा प्रवास सुरू केला. तो दिवस पांडव पंचमीचा. हा दिवाळीनंतर कार्तिक शुद्ध पंचमीला साजरा होणारा दिवस, जो पांडवांच्या विजयानिमित्त महाभारतात कौरवांवर विजय मिळवलेला दिवस आहे.
पांडवांना पृथ्वीवरील जीवनाचा त्याग करावा लागतो हे ज्ञान त्यांना या दिवशी झाले, म्हणून या दिवसाला ज्ञानपंचमी असं देखील म्हटलं गेलंय. यतो धर्मस्ततो जयः, जिथे धर्म आहे तिथेच खरा विजय आहे. ही कथा फक्त पांडवांची नाही तर प्रत्येकाच्या अंतःकरणातला धर्म शोधण्याची आहे. आणि म्हणूनच स्वर्गारोहणाची ही कथा, ही शृंखला आपल्या जीवन प्रवासाला देखील एक दिशा ठरणार आहे. बघा कथा स्वर्गारोहणाची. भारतीय सांस्कृतिक वारशाचा असा एक अमर आणि अजोड कालखंड जो मानवी स्वभावाच्या सर्व रंगांनी भरलेला आहे. एका बाजूला शौर्याचं तेज, धैर्याचं बळ, सामर्थ्याचं गांभीर्य, अभिनव विवेकाचं उद्यान, तर दुसऱ्या बाजूला क्रौर्याची ठिणगी, छळ कपटाची सावली, स्त्रीत्वाचा अपमान, ईर्षेची झळ दिसते. ही आहे त्या युद्धभूमीची कथा जिचं नाव कुरुक्षेत्र, जिथे अठरा दिवस धर्म आणि अधर्मामध्ये महासंग्राम रंगला. असं एक युद्ध ज्यात शस्त्रच नव्हे तर शास्त्र, सिद्धांत आणि विवेकानं विजय मिळवला. अर्जुनाचा रथ चालवणाऱ्या श्रीकृष्णानं भगवद्गीतेत सांगितलेला तो श्लोक प्रत्यक्ष जिथे साकार झाला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्म्यानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवद्गीतेतला हा श्लोक म्हणजेच जेव्हा धर्माचं पतन होतं आणि अधर्माचा उत्कर्ष होतो तेव्हा देव अवतार घेतात सत्य, धर्म आणि मानवतेच्या रक्षणासाठी. आणि म्हणूनच जेव्हा दुष्ट, दुराचारी आणि गर्वानं आंधळे झालेले कौरव नीती, न्याय आणि सत्यावर चालणाऱ्या पांडवांवर अन्याय करू लागले तेव्हा त्या कुरुक्षेत्रावर घडलं ते महायुद्ध. लक्षावधी जीवांचं बलिदान, शोक, यातना आणि दुःखानंतर अखेर धर्माचा विजय झाला. नंतर धर्मराज युधिष्ठिरांनी हस्तिनापूरचं राज्य स्वीकारलं. पुढील छत्तीस वर्ष पांडवांनी विश्वकल्याणकारी, न्यायनिष्ठ आणि लोकहितकारी राज्यकारभार केला आणि श्रीकृष्णानं द्वारकेतून आपला अवतार समाप्त केला. दरम्यान भगवान श्रीकृष्ण जे युद्धामध्ये पांडवांच्या सदैव सोबत राहिले, त्यांनी धनुर्धर अर्जुनाचा सारथी म्हणून रथ चालवला आणि संपूर्ण मानवजातीला भगवद्गीतेसारखा अनमोल जीवनपाठ दिला. ते मथुरा सोडून द्वारका नगरीत गेले. कुरुक्षेत्रातील युद्धानंतर आपल्या पुत्रांच्या वधामुळे संतप्त झालेल्या आणि शोकाकुल गंधारी देवीनं श्रीकृष्णाला असा शाप दिला की गंधारी कुलाप्रमाणेच कृष्णाच्या यादव कुलाचा देखील संहार होईल.
भगवान श्रीकृष्ण आणि बलरामजींच्या अथक परिश्रमांनी द्वारका नगरी ही सुजलाम सुफलाम आणि सुवर्णमयी बनली होती. परंतु सुमारे छत्तीस वर्षांनंतर गंधारीचा शाप सत्य ठरला. द्वारकेत यादव कुलामध्ये अहंकार, स्वार्थ आणि मतभेदांमुळे मोठा कलह निर्माण झाला. अखेरीस संपूर्ण यादव कुलाचा विनाश झाला. भगवान श्रीकृष्ण व्यथित मनस्थितीत घनदाट जंगलात गेले. तिथे एका वृक्षाखाली ध्यानस्थ अवस्थेत ते बसले होते, आत्मशांतीच्या शोधात. एका शिकाऱ्यानं सोडलेल्या विषारी बाणानं त्यांच्या पायाला इजा झाली. रक्तस्रावामुळं त्यांचं वैकुंठ गमन झालं. त्यांच्या वियोगाच्या वेदनेनं पांडवांची मनं कोसळली आणि मग मृत्यूलोकातील वैभव, सत्तेची चमक आणि विजयाचं मोहक रूप सारं सारं मागे टाकून पांडवांनी घेतला एक अंतिम निर्णय, सदेह स्वर्गारोहणाचा. या दुर्दैवी घटनेनं व्यथित पांडवांनी हस्तिनापूरचं राज्य सोडण्याचा निर्णय घेतला आणि स्वर्गाच्या दिशेनं प्रस्थान करण्याचं ठरवलं. अर्जुनाचा पुत्र वीर अभिमन्यू पुत्र परीक्षित याला त्यांनी हस्तिनापूरच्या गादीवर बसवलं. पाचही पांडव आणि द्रौपदी यांनी राजवैभवाचा त्याग करून वल्कल वस्त्र परिधान केली. पवित्र बद्रीनाथ धामजवळील नरनारायण पर्वताकडे प्रस्थान देखील केलं. याच ठिकाणी सरस्वती नदीचा उगम होतो, जिथे महर्षी वेदव्यासांनी श्री गणेशाला महाभारताचं कथनही केलं. तिथूनच त्यांनी स्वर्गरूपी कैलास पर्वताच्या दिशेनं प्रवास आरंभ केला आणि त्यांच्या मागे चालणारा श्वानरूप यमराज निघाले सुमेरू पर्वताच्या दिशेनं स्वर्गारोहणाकडे. बद्रीनाथच्या पुढे सरस्वती नदीच्या उगमाजवळून त्यांनी स्वर्गाच्या दिशेनं मानवी देहातून देवत्वाच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली. स्वर्ग प्रस्थानाचा मार्ग अत्यंत कठीण होता. उंच उंच पर्वत, पथरीले रस्ते, घनदाट अरण्य, खोल दर्या आणि तीव्र थंडी. आजही ही घटना इतिहासात फारशी कोणाच्या आठवणीत नाही, पण ती विसरणं म्हणजेच आपण आपली जडणघडणच विसरणं. या विस्मृतीला मूर्त स्वरूप देणारा संकल्प एम I T Vishwashanti विद्यापीठाचे संस्थापक संचालक विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांनी केला. भारतीय तत्वज्ञान, अध्यात्म आणि एकात्म मानवतेचे पुजारी असणारे आदरणीय कराड सर सरांनी ही घटना कायम सर्वांच्या स्मरणात राहावी याचसाठी पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांच्या मागे चालणाऱ्या श्वानरूप यमराजांच्या भव्य कांस्य मूर्ती उत्तराखंडातील भारताच्या पहिल्या गावाजवळ म्हणजेच माणा या ठिकाणी, जिथून पांडवांनी स्वर्गारोहण केलं तिथूनच स्वर्गारोहण मार्गावर या मूर्तींची स्थापना केलेली आहे.
भारतीय संस्कृतीतील ही कथा ही केवळ एक इतिहास नाही, तर ती एक शिकवण आहे. महाभारताच्या अखेरच्या पानांवर लिहिलेली स्वर्गारोहणाची कथा. आज आपण पाहिलं की पांडव आणि द्रौपदी हे धर्म आणि कर्तव्य निभावत स्वर्गाच्या दिशेनं निघाले. हा प्रवास केवळ शरीराचा नव्हता, तर आत्मशुद्धी, तप आणि अंतिम मुक्तीकडे नेणारा होता. या दिव्य ऐतिहासिक आणि आध्यात्मिक परंपरेला भव्य मूर्त स्वरूप देण्याचा जो संकल्प आदरणीय कराड सरांनी केला आहे, तो केवळ एक स्थापत्य चमत्कार नाही, तर ती आहे एक जिवंत जागृती. कराड सरांचं हे अद्भुत कार्य आपण सर्वांनी या पवित्र स्थळी माणा गावी जाऊन बद्रीनाथ इथं प्रत्यक्ष जाऊन पाहावं असंच आहे. कारण हे आपलं संचित आहे, आपला सांस्कृतिक ठेवा आहे, जो केवळ स्मरणात नाही तर आचरणात असावा. याचसाठी हा संकल्प पूर्णत्वास नेण्यात आला. या कार्याला आणि सरांच्या या संकल्पनेला सलाम. गीतेत असं म्हटलं आहे, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैव क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजेच हा आत्मा अशा स्वरूपाचा आहे की त्याला शस्त्रानं छेदता येत नाही, अग्नी हा त्याला जाळू शकत नाही आणि पाणी त्याला ओलावू शकत नाही आणि वारा त्याला सुकवू देखील शकत नाही. तो अमर आणि अजरामर असाच आहे. हा प्रवास केवळ पांडवांचा नाही, तर प्रत्येकाच्या जीवनयात्रेची ही दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहे. शौर्य, त्याग, कर्तव्य आणि अध्यात्म यांची सांगड घालणारा हा प्रवास आपल्याला हेच सांगतो की शेवटी देह नाही तर आत्माच अमर आहे आणि जो धर्मासाठी, सत्यासाठी, मानवतेसाठीच जगतो त्याचं जीवन हे स्वर्गारोहणच ठरतं. घेऊन येत आहोत कथा स्वर्गारोहणाची आपल्या Vishwashanti Darshan या चॅनेलवर. नमस्कार.